बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. श्रीगोंदा शेख मोहम्मद बाबा यांच्या चारशे सातवा संदल उरुस यात्रा उत्सव दहा मार्चला. छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा श्रीमंत मालोजीराजे भोसले यांचे गुरु, सर्व धर्मीयांचे श्रद्धास्थान असलेले सुफी संत शेख मोहम्मद बाबा यांचा चारशे सातवा संदल उरुस यात्रा उत्सव दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या धामधुमीने साजरा होणार आहे. या उत्सवाचे आयोजन शेख मोहम्मद बाबा ट्रस्टने केले असून त्यांचे वंशज आणि ट्रस्टचे अध्यक्ष अमीनभाई शेख यांनी पत्रकार परिषदेमध्ये या कार्यक्रमाबद्दल माहिती दिली. अमीनभाई शेख म्हणाले की हा संदल उरुस उत्सव दरवर्षी पारंपरिक पद्धतीने आणि मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या उत्सवाच्या दिवशी पोलीस प्रशासन चादर बाबांच्या कबरीवर अर्पण करते. तसेच हिंदू आणि मुस्लिम भक्त मोठ्या प्रमाणात श्रीगोंद्यात येऊन बाबांच्या कबरीवर जियारत करण्यासाठी उपस्थित राहतात. उत्सवाच्या दिवशी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सात मार्च रोजी कुराण पठण, आठ मार्च रोजी गुजरातचे सुप्रसिद्ध कव्वाल सिराज चिस्ती यांचा जंगी कव्वाली कार्यक्रम, तसेच नऊ मार्च रोजी लंगरखाना, महाप्रसाद आणि मिलाद शरीफ आयोजित करण्यात येईल. दहा मार्च रोजी यात्रा आणि जियारत केली जाईल, ज्यामध्ये भक्त बाबांच्या कबरीवर चादर, मलिदा आणि इतर प्रसाद अर्पण करतात. अकरा मार्च रोजी कुस्त्यांचा जंगी हंगामा आखाडा कार्यक्रम देखील होईल. या कार्यक्रमाचा सर्व भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने लाभ घ्यावा असे आवाहन शेख मोहम्मद बाबा दर्गा ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे. पत्रकार परिषदेत ट्रस्टचे बंडूभाई शेख, अलीभाई शेख, राजूभाई शेख, अजीजभाई शेख, राजूभाई शेख, चांदभाई शेख, शाहरुख शेख, तौसिफ शेख, सोहेल शेख, रेहान शेख, अरमान शेख, सुफियान शेख यांच्यासह इतर सदस्य उपस्थित होते. Aapli Charcha News digital media, Shrigonda.
श्रीगोंद्याचे सुफी संत शेख मोहम्मद बाबा यांचा चारशे सातवा संदल उरूस संदलचा कार्यक्रम आठ तारखेला आहे, पण तत्पूर्वी सात तारखेला कुराण पठण होऊन आठ तारखेला संदल होणार आहे. त्याला आपण चंदनलेप म्हणतो. त्याच दिवशी रात्री आठ वाजता गुजरातचे प्रसिद्ध कव्वाल सिराज चिस्ती यांचा कव्वालीचा म्हणजे भावगीताचा कार्यक्रम होणार आहे. नऊ तारखेला महाप्रसादाचा कार्यक्रम होईल दहा आणि प्रवचन होईल. दहा तारखेला उरूस यात्रा.